शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक 28 जून 2025चा व्हिडिओ आहे. लोडिंग चाललेला आहे, बघू शकतोय आपण.
ओय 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 ओय, बॅग में डालो, बॅग में डालो.
बारमाही लिंबू, बारमाही लिंबू जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे रोप 120 रुपयाने पोच होतं आहे. शेतकरी बंधूंचं नाव आहे श्री काशीनाथ हिरामन आहिरे, मुक्काम पोस्ट मुंगशेपाडा, विजयनगर, सटाण्यासाठी.
ही झाड काढा बाहेर.
सरांनी आपल्याकडून आंबा केशर, लिंबू, चिंच, पांढरे जांभळ, कोकण भाडोली जांभळ, ग्रीन डॉर्फ नारळ, चिक्कू, फणस, कवट अशी सर्व रोपं घेतलेली आहेत.
ही हा काढा हा, काढा ते दुसरं झाड द्या.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. साई सरबती लिंबू म्हणजे वर्षभर उत्पादन. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. शेतकरी बंधूंना अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
माणसाचं लक्ष असलं की खराब होत नाही.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
घ्या गाडी पाठीमाग सरा तिकडं.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अय पिछे
आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाट्या आत घ्या, पाट्या पडतील. मागे तरी बस.
हो
तीच भरायची ना.
हां तीच. आता काय भरणार बघ. ऐ अरे बा, पांढरं जांभळ घे की.
तीच भरतो, केशर भरला. मग पांढरा भरून चीज भरू का चीज भरलेलं?
बघ मी काय म्हणतोय बघ, पांढरं जांभळ घे, मध्ये चिंच भर आणि मग काय जांभळ भर, म्हणजे मिक्स होणार नाही आणि लेबलिंगची गरज लागणार नाही. लेबल लावू नको, नाही ते परत की नाही.
तुम्ही सांगा कुठलं जांभूळ कुठं आहे, सांगता. गाडी इकडे घ्या म्हणा नाही नाही इकडे म्हणून.
अ इथं लावा इथं. शिबी रोपं एक नंबर भरत जा. आता व्हिडिओमध्ये ते खराब. हा बघ, ही कोकण माटोली, ही पांढरी जांभळ.
पांढरी
हा बघ, ह्यात कुठली रोपं किती आहेत?
गोल्डन दिसते सगळं पिवळं.
अहो की ही 20 आहे, ह्यातली 20 दे तर मी व्हिडिओ बनवतो. आणि त्यातली 20 आहे की नाही ती चिंच लावून मध्ये द्यायची.
गाडी इथे घ्यायची नाही.
राहू दे राहू दे राहू दे, 20 रोपं आहेत, घे चल सांगतो.
20 आहे तुम्ही घ्या. पाट्या आणले ना. काय तुमचं काम रे, कसं कैसा काम करताय रे बसू.
ए जावा हातात घेऊन.
पाट्या आणि आणि जावा की लगेच. तुम्ही पण आणा पाट्या. अच्छा काम चुकीचं आहे म्हणजे बरोबर आहे.
ए शिबी, अबो ए शिबी, शिबी इथनं भर म्हणा, इथनं भर म्हणा.